नमस्कार, मी सुजाता सावंत. बालपण या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. ही कविता मराठी balbharati इयत्ता दुसरीची आहे आणि हे पाठ्यपुस्तक 1997 साली प्रकाशित झालं. कविता आहे वाहनांची मजा. या कवितेचा कवी आहे राजा मंगळवेढेकर. खड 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 गाडी करते, बैलगाडी ही मळ्यात जाते. वाजते घुंगरू रुमझुम झुम, चाक करीतसे कुरुम कुरुम. टप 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 टांगा घोडा, आला आला रस्ता सोडा. घोडा काळा चपळ ही फार, टांगेवाला बडा हुशार. पो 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 मोटार आली, भरकन येऊन निघून गेली. डौल तिचा राणीचा फार, मजे मजेचे रंग आकार. भग भग करते इंजिन गाडी, पहा धुरांची काळी दाढी. मागे मागे डबे धावती, नव्या नव्या गावी जाती. रो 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 करी विमान, पहा करुनी वरती मान. पंख दोन ते कितीतरी छान, ढगात हिंडे दावित शान.